अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण करताना खाण्याचे नियम. पहिला नियम आहे, पारायण करताना एकच धान्य खावे. उदाहरणार्थ गव्हाची चपाती, गव्हाच्या पुऱ्या, गव्हाच्या कुरडया, त्याची भाजी, गव्हाच्या शेवया, मैदा नसलेल्या. दुसरं, पालेभाज्या खाऊ शकता. त्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता. तिसरं, सर्व फळे तुम्ही खाऊ शकता. चौथा नियम म्हणजे पा फळभाज्या खाऊ शकता. त्यात बटाटा, टोमॅटो, कोबी, गिलके, वांगी, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, भेंडी, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल इत्यादी. पाचवा नियम, कोणते मसाले खावे? त्यात लाल मिरची खाऊ शकता तुम्ही, हळद, जिरे जिरेही तुम्ही खाऊ शकता. सहावा नियम, कोणते तेल खावे? तेलामध्ये सूर्यफूल, करडई तेल तुम्ही खाऊ शकता. सातवा नियम, दही, ताक, कढी तुम्ही खाऊ शकता. द्विदल धान्य तसेच शेंगदाणे, डाळी, कडधान्य खाऊ नयेत. आठवा नियम, पारायणाच्या दरम्यान उपवास असल्यास शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा तुम्ही खाऊ शकता. फक्त पारायण चालू असताना इतर कोणाच्या घरी भोजन, नाश्ता, चहा पाणी करू नये. स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. धन्यवाद.